धन्य येशुना, धन्य येशुना, धन्य येशुना सर्वकाळ. धन्य येशुना, धन्य येशुना, धन्य येशुना सर्वकाळ. आमेन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमानाच्या अध्याय 19 व वचन 10मध्ये असे लिहिले आहे, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधण्यास व तारण्यास आला आहे. देवाच्या दृष्टीने जे हरवलेले आहेत ते म्हणजे देवापासून दूर गेलेले आहेत. देवापासून हरवलेले म्हणजे पापात जीवन जगणारे आहेत. जे पापात जीवन जगतात ते न्यायाच्या दिवशी नरकाग्नीमध्ये युगानुयुग शिक्षा भोगण्यासाठी टाकले जातील. कोणतीही व्यक्ती पापामध्ये हरवून जाऊ नये म्हणून त्यांना शोधून त्यांचे पाप स्वतःवर घेऊन त्यांच्या पापाची खंडणी स्वतःच्या निर्दोष निष्कलंक रक्ताने भरून देण्यासाठी व त्या नरकाग्नीपासून वाचविण्यासाठी देवाने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला मानवाच्या देहात पाठविले, ह्यासाठी की जे पापामध्ये हरवलेले आहेत त्यांना तारण मिळावे. जे पापात हरवले आहेत अशा सर्वांचे पाप प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःवर घेऊन मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठवून त्याला प्रभू असे केले आहे. ह्यासाठी जी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रीतीची जाणीव ठेवून पश्चाताप करील व त्याच्या मरणावर व मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील त्याला तारण मिळावे. देव करो ऐकलेल्या वचनावर आपण विश्वास ठेवून तारण मिळवावे.
धन्य येशुना, धन्य येशुना, धन्य येशुना सर्वकाळ.